की दिनांक 19 मार्च 2025 रोजी मुंबईला आपण सगळे शेतकरी कर्जमुक्ती, सोयाबीन कापसाचा भाव फरक, पीक विमा आणि ऊस, कांदा, दूध, धान या सगळ्या शेतीमालाच्या प्रश्नावर मुंबईला जातो आहे. 19 मार्चच का, तर 19 मार्च रोजी 1986ला भारतातली पहिली शेतकरी आत्महत्या स्वर्गीय साहेबराव करपे पाटलांची यवतमाळ जिल्ह्यातल्या महागाव तालुक्यातल्या चिलगव्हाण गावामध्ये त्या शेतकऱ्यांनी केली होती. चिलगव्हाण गावचे शेतकरी साहेबराव करपे पाटलांचा हा स्मृती दिवस येतो आणि त्या दिवशी महाराष्ट्रातला शेतकरी अन्नत्याग करून त्यांच्या स्मृतींना अभिवादन करतो. दुर्दैवानं आमच्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये 4-5 दिवसापूर्वी देऊळगावराजा तालुक्यातल्या शिवनी आरमाळ गावामध्ये कैलास नागरे नावाच्या अत्यंत प्रगतिशील, प्रगत शेतकरी, शेतीमध्ये प्रयोग करणारे शेतकरी आणि वेल एज्युकेटेड अशा आंदोलन करणाऱ्या, सत्याग्रह करणाऱ्या कैलास नागरे नावाच्या शेतकऱ्यांनी, मी आत्महत्या म्हणणार नाही, 14 गावच्या पाण्यासाठी ते शहीद झालेले आहेत आणि आत्महत्या किंवा शहीद होऊन त्यांनी एक आंदोलनच केलेलं आहे. तर ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे.